काय होते काय ऐसा उघडा उघडी नहीं. तो काय करू पड़े तो काका लेनो पड़े तो
नहीं नहीं वो है ना अपना.
पैसे लेके.
आम्ही पूर्ण प्रशासनाला हे विनंती करतो की त्यांनी या कारवाईला एक- एकदम स्पीडमध्ये कारवाई करण्यात यावी, नाहीतर आमचे समाजाचे सारे जे जेवढे पण लोक आहेत ते सर्व चक्का जाम करणार आहेत, धरणाला बसणार आहे. बस एवढं तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
आम्ही बेमुदत आंदोलन करू आणि योग्य ती कारवाई जर चोरांवर झाली नाही तर आम्ही त्यांचा काय योग्य निर्णय घ्यायचा तो घेऊ आणि इथे एकालाही भटकू देणार नाही आम्ही कोणाला.
कोणी असं मग ते.